नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच करीत चारी दिशांनी सीमांवर धडक दिली आहे. अंबालाकडून येणाऱ्या शंभू बॉर्डरवर पुढे जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांना दिल्ली हरियाणा पोलीस तसेच निमलष्करी दलाच्या जवानांनी रोखून धरले आहे. ड्रोनमधून आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराचा मारा तसेच प्लास्टिकच्या गोळ्या मारण्यात येत आहेत. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना पुढे जाऊ देऊ नका असे सरकारचे स्पष्ट आदेश आहेत. मात्र शेतकरीही पुढे जाण्यावर ठाम असून छातीवर गोळ्या खाणार मात्र जीवन मरणाच्या लढाईत आपल्या हक्कासाठी आम्ही दिल्लीवर कूच करूच असा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे.
ਫਿਲਹਾਲ ਤਾਂ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਓ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਮੰਗਾਂ ਜਾਇਜ਼ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਮੰਨ ਲਓ। ਤੁਸੀਂ ਇੰਡੀਆ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਾਰਡਰ ਨਾ ਬਣਾਓ। ਬਾਰਡਰ ਬਣਾਤਾ ਹੁਣ ਉਨੀਆਂ ਤਾਰਾਂ ਇੱਧਰ ਲੱਗੀਆਂ ਖੱਬੇ ਪਾਸੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜਾਣ ਨੂੰ, ਉਨੀਆਂ ਇੱਧਰ ਲੱਗੀਆਂ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਨੂੰ। ਤੁਸੀਂ ਕੀ ਸਮਝਦੇ ਹੋ ਸਾਨੂੰ? ਚੌਲਾਂ ਵੇਲੇ ਕਿੱਥੇ ਜਾਓਗੇ, ਕਣਕ ਵੇਲੇ ਕਿੱਥੇ ਜਾਓਗੇ? ਉਦੋਂ ਬਾਰਡਰ ਖੁੱਲ੍ਹ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ, ਉਦੋਂ ਟ੍ਰੇਨਾਂ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਲੈਣ ਸਪੈਸ਼ਲ ਜਿਹੜੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਰੋਟੀ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਤੁਹਾਡਾ ਢਿੱਡ ਭਰਦੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਆਜ਼ਾਦੀ 'ਚ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਹਿੱਸਾ ਪਾਇਆ ਹੋਇਆ, ਸਾਨੂੰ ਆਪਦਾ ਹਿੱਸਾ ਮੰਨੋ। ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਖੜ੍ਹੇ ਹਾਂ ਬਾਰਡਰ ਤੇ, ਸਾਡੇ ਮੁੰਡੇ ਖੜ੍ਹੇ ਨੇ, ਕੋਈ ਗੋਲੀ ਆਵੇ ਇੱਧਰ ਨੂੰ ਸਾਡੇ ਮੁੰਡਿਆਂ ਦੀ ਹਿੱਕ ਹੈ ਪਹਿਲਾਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਬਾਅਦ 'ਚ ਪਤਾ ਲੱਗਦਾ, ਬਾਅਦ 'ਚ ਤੁਸੀਂ ਸਲਾਮੀਆਂ ਵੀ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ, ਕਹਿੰਦੇ ਅਗਨੀਵੀਰ ਸੀ ਸਲਾਮੀ ਨਹੀਂ ਦੇਣੀ। ਸੋ ਮੈਂ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਇੰਨਾ ਇੰਨਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆਡਾ ਨਾ ਲਾਓ, ਇੰਨਾ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹਰਖ ਨਾ।
महात्मा फुले परिषद आणि सकल ओबीसी समाज संघर्ष समितीच्या वतीने आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसी समाजाप्रती प्रेम भावना व्यक्त कराव्यात, हा समाज ही त्यांचा समाज असून मतदारही असल्याच असल्याचं समजावे हा संदेश देण्यासाठी एक लाक्षणिक कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी सरकारच्या ओबीसी धोरणावर टीका करण्यात आली. मात्र ओबीसीच्या या आंदोलनाला मराठा समाजाने विरोध केला. मराठा महिला कार्यकर्त्यांनी व्हॅलेंटाईन ही आमची संस्कृती नाही, सार्वजनिक ठिकाणी असे कार्यक्रम करणाऱ्यांना पोलिसांनी प्रतिबंध करावा असे म्हणत गोंधळ घातला. मराठा समाज आणि ओबीसी कार्यकर्ते समोरासमोर आल्याने पोलिसांना परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी चांगलेच प्रयत्न करावे लागले.
छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
पुढे.
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, एकच पर्व.
ते काढायला पाहिजे. आमचं आंदोलनाला
शांती पाहिजे ना आपल्याला.
आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे का? नाही, नाही, आजचा दिवस महिलांना प्रेम संदेश द्यायचा. आम्ही एवढंच म्हणतोय. ते म्हणले का प्रेम द्यायचं उचलू जाता का?
इथं जेव्हा सगळे बोलत होते, सगळे हे करत होते, एका एका पोलीस डिपार्टमेंटचे डोळे झाकले होते का?
त्यांना सांगायचं ना तिथं जाऊन इथं असं करू नका म्हणून.
या कार्यक्रमाला जाहीर निर्देश आहे आमचा.
पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनीच परमिशन दिली त्यांना.
आणि हे आम्हाला काय आवडतं? आम्ही आमच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलोय.
महापालिकेचं तिथं जाऊन त्यांना परमिशन कशी दिली त्यांना विचारू आपण.
आमचा लढा आहे.
यांना यांच्या हातात काही नाही ना. महापालिकेने परमिशन कशी दिली?
महापालिकेचा विचार पण हे आपल्याला अडवत आहे. माझं म्हणणं आपल्याला अडवलं नाही पाहिजे. तिथं त्यांना अडवायचं, ते काम दिलं सोडून आणि आपल्याला अडवताय इथं.
आपण आपण महापालिकेने यांना परमिशन कशी दिली ते विचारू ना.
असे धार्मिक ठिकाणी असे कार्यक्रम घ्यायला कोणी अडवीत नाही.
ते ते फक्त विचारा, ते
आपल्याला महानगरपालिकेवाला विचारावं लागणार आहे. महानगरपालिकेवाला जाब विचारत जाऊ.
प्रशासन असो, महानगरपालिका असो, सगळे असो, राजकीय असो, इथं हे पवित्र ठिकाण आहे. इथे असे कार्यक्रम घेतले जाणार नाही आणि ते खपून घेणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू सगळ्या महिला भगिनी आणि त्यांना जाब विचारू की इथं परमिशन कोणी दिली आणि त्या अधिकाऱ्याला सगळ्या जाऊन भेटू तिथं, हे तुम्ही परमिशन दिल्याच कस काय? आणि आज देशावर हल्ला झालेला आहे, काळा दिवस आहे आणि तुम्ही इथं येऊन एक टूरचं ठिकाण व्हॅलेंटाईन्स डे साजरा करता, हे मराठी माणसाचे लक्षण नाही. पावत्र पावन भूमीमध्ये असं करताय महाराजाच्या समोर येऊन, हे तुम्ही किती नीच प्रवृत्तीचे लोक आहेत. आज आम्हाला दाखवून दिलं का तुम्ही नीच लोक आहेत ते कार्यक्रम घेणारे सगळे.
आहेच, आज त्यांनी सिद्ध करून दिलं.
त्यांचा जाहीर निर्देश, आमच्या महिलाच्या वतीनं जाहीर निर्देश,
पोलीस प्रशासनाचा सुद्धा आज जाहीर निषेध करतो.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निर्देश, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचा जाहीर निर्देश, ज्यांनी ही परमिशन दिली अधिकाऱ्यांनी त्यांना आम्ही चोप दिल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
हे आमची सकल मराठा समाजाची विनंती आहे.
फक्त बस.
आमचा लढा जो चालू आहे तो आम्हाला अडवायचा कोणी प्रयत्न करू नका. आम्ही रस्त्यावर मरायला सुद्धा तयार आहेत, पण याची सरकारनं दखल घ्यावे आणि असे काय.
आता म्हणजे मी मोकळा झालो आता. मला सांगितलं नाही मग दोन्ही करणार का? मला वॉक थ्रू बी करायला लावलेलं आहे.
<laughs>
स्वराज्याची धुरा खंबीरपणे आपल्या हातात घेऊन प्रचंड पराक्रम गाजवणारे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे एक अद्वितीय व्यक्तिमत्व. धैर्याने आणि असामान्य शौर्याने लढा देणाऱ्या या महान योद्ध्याची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. आलेल्या संकटावर पाय देऊन उभे राहत छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्पकाळात मराठा साम्राज्याचा विस्तार केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय शौर्य, हुशारी आणि धाडस या गुणांचे दर्शन शिवरायांचा छावा या चित्रपटात घडणार आहे. या सिनेमात मृणाल कुलकर्णी, चिन्मय मांडलेकर, भूषण पाटील, रवी काळे, समीर धर्माधिकारी, राहुल देव, विक्रम गायकवाड आदी कलाकारांच्या भूमिका शिवरायांचा छावा चित्रपटात आहेत.
थोडक्यात चित्रपटाबद्दल सांगतो, त्याआधी मी माझ्याबरोबर असलेल्या टीमची ओळख करून घेतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं शिवरायांच्या छावा या टीमकडनं मी मनपूर्वक स्वागत करतो. माझ्याबरोबर आज इथे आहेत भूषण पाटील, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका या चित्रपटात निभावलेली आहे. सरसेनापती हंबीररावांच्या भूमिकेत आहेत प्रसन्न केतकर. प्रसन्न दादांना तुम्ही अनेक चित्रपट, मालिका, हिंदी चित्रपट गाजवताना पाहिला आहे. आणि बिपिन सुर्वे, आपल्या शिवराज अष्टकातलाच एक महत्त्वाचा कलाकार, जो या एका वेगळ्या चित्र पट या चित्रपटामध्ये एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. शिवरायांचा छावा ही हे आम्ही असं म्हणतोय की जसं श्री शिवराज अष्टक आहे त्याप्रमाणे जर प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला, त्यांनी आसरा दिला तर शिवरायांचा छावा या चि चित्रपटाच्या माध्यमातून सुरू झालेली ही मालिका तीन चित्रपटांमध्ये विभागलेली असेल. त्याच्यामध्ये पहिल्या चित्रपटामध्ये राज्याभिषेकापासून त्यांनी बुऱ्हाणपूरपर्यंत केलेला पराक्रम, दुसऱ्या चित्रपटामध्ये त्यांचा पुढचा कालखंड राजकारणाचा आणि शेवटच्या चित्रपटामध्ये त्यांचं बलिदान आणि एकूण संपूर्ण इतिहासाचा आढावा असं त्याचं विभागणी असेल. त्यातला पहिला चित्रपट आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत, शिवरायांचा छावा. त्याच्यामध्ये मी जसं म्हटलं तसं शंभू महाराजांचं मंचकारोहण झाल्यापासनं ते शंभू महाराजांनी पहिली त्यांची मोहीम यशस्वी केली. त्याच्यामध्ये सरसेनापती हंबीरराव, बहिर्जी नाईक, रामचंद्रपंत अमात्य अशी जुनी जाणती मंडळी, त्याच्याबरोबर मानाजी मोरे, रूपाजी भोसले अशी सगळी नवीन तरुण रक्तातली मंडळी म्हणजे येसाजी कंक, कोंडाजी बाबा फर्जंद यांच्याबरोबरीने नवीन रक्त पण त्यांनी जोडलं आणि एक नव्या जुन्याचा मेळ साधत खूप मोठा पराक्रम केला. अशा एका कालखंडावरती हा चित्रपट प्रकाशझोत टाकतो. नव्या जुन्याचा मेळ साधत असताना शंभूराजांची मुत्सद्देगिरी, त्यांची कल्पकता, त्यांची राजनीती, याच्याबरोबर त्यांचे जे कलागुण आहेत, ते एक उत्तम कवी होते, या सगळ्या गोष्टींना स्पर्श करत हा चित्रपट पुढे जातो. अशा पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न आहे. मुळामध्ये राज्याभिषेक झाला तेव्हा छत्रपतींचं वय, छत्रपती शंभूराजांचं वय हे तेवीस वर्षांचं होतं. त्यामुळे अत्यंत युवा, ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये, आजच्या परिभाषेमध्ये यूथ आयकन म्हणतो, तसं युवांचा एक आदर्श ठरावा असा असे आपले छत्रपती शंभूराजे होते. त्यामुळे आजच्या काळामध्ये जेव्हा आपण आजूबाजूला परत एकदा आत्महत्येसारखे, युवांच्या, विद्यार्थ्यांच्या आत्महत्येसारखे प्रश्न समोर येताना पाहतो, तेव्हा या चरित्रातून काही प्रेरणा मिळावी अशा उद्देशाने सुद्धा या चित्रपटाची. बाकी मी कलाकारांच्याकडे देतो, ते आपल्या भूमिकेबद्दल तुमच्याशी संवाद साधतील. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे एक छान चर्चा करूया. मी प्रसन्न दादांना विनंती करतो त्यांच्यापासून सुरुवात करावी.
जय शिवराय, जय शंभूराजे. ह्या चित्रपटामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमिका मी करतोय. त्यांचं महत्त्व छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात काय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून छत्रपती संभाजी महाराजांपर्यंतचं त्यांचं आयुर् आयुर्मान आहे. दोघांनाही छत्रपती होताना त्यांनी बघितलंय. मुळात संभाजी महाराजांना छत्रपती करण्यामागे ह्यांचा हात होता, हात म्हणण्यापेक्षा त्यांचा सपोर्ट होता. तर तसं एक छान एक कॅरेक्टर माझ्याकडे दिग्पाल सरांनी दिलं आणि ते मी निभावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते तुम्हाला सोळा फेब्रुवारीला चित्रपटगृहामध्ये बघायला मिळणार आहे.
शिवरायांचा छावा या सिनेमात अ, पहिल्यांदा विरोधी पक्षातला गुप्तहेर साकारतोय. अ, जसे आपले बहिर्जी नाईक कुठल्याही मोहिमेत, अ, म्हणजे जेवढे आपले गुप्तहेर होते त्या मोहिमा पार पाडण्यास त्यांचा मोठा हात असायचा. प्रत्येक गोष्टीची माहिती उत्तमभूतपणे ते आपल्यापर्यंत आणायचे आणि ते तो ती मोहीम रचायचे असं म्हणू शकतो आपण. सो तशी एक म- महत्त्वाची भूमिका मी साकारतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात दोन दिवसापूर्वी एका विद्यार्थिनीच्या अपहरणाचा प्रयत्न झाला होता. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्यात आली असून विद्यापीठ प्रशासनही ॲक्टिव्ह मोडवर आले आहे. मात्र असे असताना आज दुपारी एक कार आणि त्यामागे तोंडाला भगवे उपरणे गुंडाळलेले काही जण संशयास्पद रीतीने फिरताना दिसून आले. तोंड झाकून ओळख लपवून विद्यापीठाच्या आवारात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा हा प्रकार असल्याचे काही जणांचे म्हणणे असून या लोकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी होत आहे.
केली असती मग प्रत्येक वेळेस घटना घडल्यावरच कारवाई होणार का? मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे ना. आज एवढे तलवारी दंडे दर्शन घेऊन येऊ राहिले ते, मग कुलगुरू काय करताय?
हो, पण गाडी घेऊन जायच्या लायब्ररीत आलेले, इथून पायी जाऊ, पायी जाऊ, पायी घेऊन येऊ.
कुलगुरूची गाडी समोरच गुंड माणसं पळताय, कुलगुरू हे करताय.
गाडी घेऊन जायची गरज नाही ना. अहो, सरेंडर काय, तिथंच घटना झाली ना.
परत झालं, खालचं खालचा गेट लावतात मग.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटू आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.